shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बोल्हेगाव येथील गांधीनगर परिसरात घरात आलेल्या मांजराला हकलण्याच्या रागातून एकास मारहाण करण्यात आली. ही घटना सोमवारी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत जुवेदा शेख इक्बाल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकावर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेकटकर असे गुन्हा दाखल झालेल्या इसमाचे नाव आहे. यातील आरोपी व फिर्यादी शेजारी शेजारी राहतात. आरोपी यांची मांजर फिर्यादीच्या घरात गेली होती. मांजराला घरातून हाकलवले, त्याच्या राग आल्याने आरोपीने फिर्यादी व तिच्या मुलीला मारहाण केली असे फिर्यादीत म्हटलंय. माळीवाडा येथील जिल्हा परिषदेसमोरून मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना मंगळवारी सकाळी 6:30 ते 7 वाजेच्या दरम्यान घडली. याबाबत छबुराव सदाशिव कराळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Police head constable Rajendra Awati अधिक तपास करीत आहेत. महापालिकेच्या आदेशानुसार शहरातील परवानधारक 384 होर्डिंगपैकी 311 होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट महापालिकेकडे सादर करण्यात आले आहे. यातील काही अहवाल डिझाईननुसार स्ट्रक्चरची उभारणी केली असल्याचे ते सुरक्षित असतील का असा संभ्रम निर्माण करणारा निष्कर्ष देण्यात आला आहे. त्यामुळे काही एजन्सीकडून होर्डिंगच्या स्ट्रक्चरची तपासणी न करताच अहवाल दिल्याचे चित्र आहे. मनपा शहर अभियंत्याच्या पथकाने याचा आक्षेप घेतला असून संभ्रम निर्माण करणारे अहवाल नाकारण्यात आले आहेत. रस्ता अपघातात जखमी झालेल्या वृद्धाचा मृत्यू झालाय. रावसाहेब मळूजी काळे असे मृत वृद्धाचे नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गुरुवारी सायंकाळी रावसाहेब काळे यांचा केडगाव उपनगरातील सोनेवाडी चौकात अपघात झाला होता. त्यांना तत्काळ उपचारासाठी नगर शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अंमलदार AS दानी अधिक तपास करीत आहेत.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त शुक्रवारी सावेडी उपनगरात उत्कर्ष फाउंडेशन विचार भारती संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित शोभायात्रा लक्षवेधी ठरली. मिरवणुकीत आदिवासी होळी, फुगडी नृत्य, धनगरी गजी नृत्य व कांबड नृत्याचे सादरीकरण झाले. अहिल्यादेवी होळकरांच्या जयघोषाने यावेळी परिसर दुमदुमून गेला होता. भिस्तबाग चौकात आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.